श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनेलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मी खूप मनापासून स्वागत करते. नवरात्रीत जशी ghatasthapana महत्त्वाची असते, अगदी त्याचप्रमाणे अखंड दिवाही तेवढाच महत्त्वाचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा, का लावायचा, त्यासाठी वात किती घ्यावी, कोणत्या तेलाचा दिवा लावावा, कोणत्या दिशेला ठेवावा अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर अखंड दिवा लावण्याचे नियमसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अखंड म्हणजे त्याच्या नावातच आहे बघा, कधीही खंड न पडणारा. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घरात ghatasthapana आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विजू देता तेवत ठेवण्याचा नियम आहे. नवरात्रात नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी अखंड दिवा लावला जातो. नवरात्रीतील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. अखंड दिवा लावल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य भरभराट येत असते आणि देवीची आपल्यावर अखंड कृपा राहते, म्हणून आपण दिवा अखंड लावावा. त्याचबरोबर अखंड दिवा लावल्याने संकल्प सिद्ध होतो, मनोकामना पूर्ण होतात, घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरातील वातावरण पवित्र होतं, त्यामुळे नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो. अशा प्रकारे ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्याच समस्या दूर होतात आणि आई जगदंबेचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अखंड दिवा हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लावला जातो. ghatasthapana केल्यानंतर तुम्ही लगेचच हा दिवा लावू शकता. तर अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतर लावावा. तुम्ही एखादा छोटासा पाट किंवा चौरंग घेतला तरीही चालेल. मी त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घेतलं आहे. आपण दिव्याला एक आसन द्यायचं आहे, तर तुम्ही तांदळाने स्वस्तिक, अष्टदल कमळ किंवा तांदळाची रास देखील ठेवू शकता. तर इथे मी अष्टदल कमळ काढत आहे. अष्टदल कमळ काढायला खूप सोपं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर तुम्हाला सुद्धा लगेच काढता येईल. तर या ठिकाणी मी तांदूळ असे गोलाकार पसरलेले आहेत. त्यानंतर सर्वात आधी अधिक चिन्ह काढायचं आणि त्यानंतर असं गुणिले चिन्ह काढायचं आणि त्यानंतर ह्या दोन दोन ज्या पाकळ्या आहेत त्या पण जोडून घ्यायच्या. म्हणजे एकूण आपल्याला आठ रेषा ओढून घ्यायच्या आहेत, पण तुम्हाला सोपं जावं त्यासाठी मी अधिक आणि गुणिले चिन्ह असं सांगितलेलं आहे. सर्वात पहिलं अधिक चिन्ह काढायचं, त्यानंतर गुणिले चिन्ह काढायचं, म्हणजे एकूण आपल्याला आठ पाकळ्या काढायच्या आहेत. त्या दोन दोन रेषा आहेत त्या जोडून घ्यायच्या, त्यामुळे अष्टदल कमळ तयार होतं. तर ते अष्टदल कमळ छान दिसावं त्यासाठी आपण नंतर थोडंसं हाताने ते पाकळ्या वगैरे व्यवस्थित करू शकतो. तर या ठिकाणी मी पांढऱ्या तांदूळाने काढले आहे. त्यानंतर मी त्यावरती हळदी कुंकू टाकणार आहे. तुम्ही असंही करू शकता किंवा लाल रंगीत अक्षता करून त्या अक्षतांनी सुद्धा हे कमळ काढू शकता.
अष्टदल कमळ हे खूप शुभ मानलं जातं. तुम्हाला हे येतच नसेल तर मग तुम्ही स्वस्तिक चिन्हही काढू शकता. स्वस्तिक चिन्हसुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे मी दिव्याखाली एक तांदळाचं आसन केलेलं आहे. त्यानंतर मी त्यावरती अशा हळदी कुंकाच्या रेषा ओढून घेणार आहे. तुम्ही फक्त हळदी कुंकू वाहिलं तरीही चालेल. हे कमळ किंवा स्वस्तिक काढल्यावरती त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून दिवा स्थापन करायचा आहे. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीचा, पितळेचा, चांदीचा, दगडाचा असा कोणताही दिवा लावू शकता. पण मातीचा दिवा लावणं शुभ असतं असं म्हणतात, पण तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही लावा. आणि जरी मातीचा दिवा लावणार असाल तर रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा व नंतर पूर्ण कोरडा करून मगच तो लावा. तुम्ही जो कोणताही दिवा लावणार असेल तर तो थोडासा मोठा असायला हवा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा. कारण आपण तो अखंड नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो, त्यामध्ये सारखं सारखं तेल घालावं लागणार नाही. अशा पद्धतीचा मोठा दिवा लावला तर यामध्ये जास्तीचं तेल मावतं. त्यानंतर आता आपण अखंड दिव्यासाठी लागणारी वात बनवूया. तर या ठिकाणी असा पूजा कापूस तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातो. तो असा कापूस पिंजून गोल केलेला असतो, यामधून आपल्याला अखंड धागा काढता येतो. अशा कापसाने वात बनवायला सोपं जातं. ज्यांना कापूस पिंजून अखंड धागा काढायला जमत नाही त्यांच्यासाठी हा सोपा मार्ग आहे. ह्याच्या टोकापासून आपल्याला जेवढी जाड वात बनवायची आहे तेवढा भाग काढून घ्यायचा आहे. अखंड दिव्याची वात ही खूप महत्त्वाची असते. बरेच जण रक्षासूत्र म्हणजे कलावापासून सुद्धा काही जण वात बनवतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही वात बनवा. तर हा असा धागा काढल्यानंतर आपल्याला ही वात अशी हातावरती वळून घ्यायची आहे. तुम्हाला कुठे थोडंसं जाड वाटत असेल तर थोडंसं वात ओढून घ्यावी आणि त्यानंतर ती हातावरती वळावी. अखंड दिव्याची वात ही एक वीत आणि चार बोटे एवढी असावी, म्हणजे सव्वा हाताच्या मापाची तरी ही वात असावी. एक वेळ ती थोडी मोठी झाली उरली तरीही चालेल, मात्र ती कमी नको पडायला याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण नऊ दिवस आपल्याला ही वात बदलायची नाही, याची कोणतीच हालचाल करायची नाही, त्यामुळे हे नियम आपल्याला पाळायचे आहे. नऊ दिवस जो दिवा लावायचा आहे तो एका जागी असणार आहे, त्यामुळे मोठी वात मोठा दिवा असावा. तर मी तळहातावरती असे वातीला पिळे देऊन ही वात बनवून घेत आहे. आता हल्ली बाजारामध्ये तयार वातीसुद्धा सहज मिळतात, पण आपण आपल्या हातानं काहीतरी बनवलं याचं आपल्याला खूप मोठं समाधान असतं. त्यामुळे तुम्ही अशी वात बनवा किंवा मग तयार वाती वापरल्या तरीही चालतील, मात्र ती मोठी घ्यावी. या अखंड दिव्यामध्ये आपल्याला कधीही एकेरी वात म्हणजे सिंगल वात लावायची नाही, तर अशा प्रकारे मोठी वात बनवून याची दोन टोकं आपल्याला अशा पद्धतीने जुळवून घ्यायची आहेत, म्हणजे दुहेरी वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. म्हणजे नेहमी दोन वातींची वात करायची. अशी जोड वात आपल्याला लावायची आहे. वाटलं तर पुन्हा एकदा तुम्ही याला हातावरती वळू शकता, मात्र मी असेच लावत आहे. तर मी एवढी मोठी वात बनवून घेतलेली आहे, त्यामुळे काहीच काळजी नको करायला.
आता ही वात आपण दिव्यामध्ये घालणार आहोत. दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं आहे. शक्यतो वात ही पूर्वेलाच करावी, मात्र दक्षिण दिशेला चुकूनही दिव्याचं तोंड करू नका. तर मी अष्टदल कमळवरती हळदी कुंकू वाहून हा दिवा स्थापन केलेला आहे. तुम्ही दिव्याखाली एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून थोडंसं तेल वगैरे सांडलं तर त्या प्लेटमध्ये सांडेल. मी तुम्हाला सांगितलं की दिव्याची वात ही उत्तर किंवा शक्यतो पूर्व दिशेलाच करावी, पण तुम्ही जर असा पितळेचा गोलाकार दिवा घेतलेला असेल तर अतिशय उत्तम, कारण ही वात थेट वर जाते म्हणजे ब्रह्मांडाकडे जाते आणि हे तर अतिशय शुभ असतं, त्यामुळे असा देखील दिवा तुम्ही वापरू शकता. हा दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीचं तेल शुद्ध असल्यास मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शक्यतो तीळ आणि मोहरीचंच तेल या दिव्यासाठी वापरलं जातं, याचं कारणही तेवढंच वेगळं आहे. या दिव्यासाठी तीळ आणि मोहरीचेच तेल का वापरावे, तर या तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकताही हळूहळू दूर होते. जसा जसा दिवा हळूहळू जळत जातो तशी तशी आपल्या घरातील नकारात्मकताही संपत जाते. तसेच वास्तुदोष, पितृदोष सुद्धा हळूहळू कमी होतो. यामागचं हे कारण आहे. जशी ज्योत हळूहळू जळत जाते तशी हळूहळू नकारात्मकताही संपत जाते, त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचाच प्रवेश होतो. अखंड दिवा लावण्याआधी तुम्ही संकल्प करावा. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती, देवी माता आणि भगवान शिव यांचे ध्यान नक्की करा. तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि कोणत्याही तेलाचा दिवा लावत असाल तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा स्थापन केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता वाहून फुले वाहून दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. देवीला सांगायचं की तू आज माझ्या घरी आलेली आहेस तर माझ्या घरात तुझा अखंड वास असाच राहू दे. कारण नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात नऊ दिवस वास करत असते, त्यामुळे आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही एखादा दिव्याचा मंत्रही म्हणू शकता आणि मंत्र शक्य नसेल तर शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक म्हणला तरीही चालेल. आपण लावलेला अखंड दिवा शांत होऊ नये त्यासाठी शक्यतो असे झाकणाचे दिवे वापरा. आता बाजारामध्ये ते सहज उपलब्ध आहेत किंवा वरती काच असलेले सुद्धा दिवे असतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामुळे दिवा शांत होण्याची किंवा मालवण्याची भीती नसते. बघा, आपला दिवा कधीही शांत झाला म्हणजे विझला तर तो विझला असं न म्हणता मालवला किंवा शांत झाला असं म्हणावं. आणि जरी आपल्या हाताने चुकून दिवा गेला किंवा शांत झाला किंवा कधी कधी अचानक वारा येतो, खूप हवा येते, त्यामुळे सुद्धा दिवा शांत होऊ शकतो, तर घाबरून जायचं काहीही कारण नाही. देवी आईची माफी मागून आपण तो पुन्हा काडीपेटीने प्रज्वलित करायचा आहे.
किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा जप करावा आणि विष्णू सहस्त्रनाम वाचा की ज्याच्यामुळे आपण एक क्षमा मागायची. आणि बऱ्याच वेळानंतर दिव्याला काजळी येते तेव्हा काय करायचं, एखादं छोटंसं निरांजन ह्या दिव्याने लावायचं आणि त्यानंतर हा दिवा विझून याची काजळी काढून घ्यायची. त्यानंतर त्या छोट्या दिव्यानेच हा दिवा लावून घ्यायचा. असं पण तुम्ही करू शकता. किंवा हल्ली बाजारामध्ये काजळी काढायचा चिमटासुद्धा मिळतो, त्याने जर तुम्हाला हळूवारपणे काढता येत असेल तर वात थोडीशी आधी मोठी करून घ्यावी आणि त्यानंतर काजळी काढावी, त्यामुळे अखंड ज्योत आहे ती शांत होणार नाही. आपण अखंड दिवा लावला असेल तर त्या दिव्याची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे. घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये. घरात एकतरी व्यक्ती असावी. किंवा तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येणार असाल तर आधीच जाताना त्या दिव्याची थोडी मोठी वात करावी आणि त्यामध्ये योग्य त्या प्रमाणात तेल घालावं, तसंही चालू शकतं. तो दिवा अखंड आहे त्यामुळे आपण त्यामध्ये वारंवार तेल घालत असतो. तर तेल घालताना तुम्ही जर बाहेरून आला असाल तर आधी स्वच्छ हातपाय धुवून घ्यावे आणि त्यानंतरच दिव्यामध्ये तेल घालावं. घरात अखंड ज्योत तेवत असेपर्यंत घरातील वातावरण शांत असावे, भांडण टाळावे, शाकाहारी जेवण करावे, ब्रह्मचर्य पाळावे. तसेच अखंड ज्योती अशा ठिकाणी ठेवावी की जिथे वारा कमी असेल, त्यामुळे दिवा विझण्याची भीती राहणार नाही. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते, तशी आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागृत राहावे याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावला जातो. तर अखंड दिव्याची ही ज्योत आपल्याही आयुष्यात प्रकाश घेऊन येवो आणि आपल्याही आयुष्यात सकारात्मकता पसरवो हीच सदिच्छा. तर हा व्हिडिओ इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.